नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभागासाठीचे महत्त्वपूर्ण प्रश्न जीकेचे आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला आणि आपला पहिला प्रश्न पाहूयात. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जमातीला भारत सरकारने आदिम जमाती म्हणून अधिसूचित केले नाही? कातकरी, माडिया गोंड, वारली, कोलाम. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वारली. महाराष्ट्रातील पहिल्या आदिवासी लेखिका म्हणून आपणास कोणाचे नाव घ्यावे लागेल? नजूबाई गावित, अनुताई वाघ, ताराबाई शिंदे, मंदा आमटे. तर नजूबाई गावित हे त्याचे अचूक उत्तर आहे. ठाणे जिल्ह्यातील कोसवाड येथील आदिवासींसाठी कार्य करणाऱ्या स्त्री शिक्षण, स्त्री जागृती, आदिवासी शिक्षण इत्यादी विविध अंगांनी समाजसेवा करून कोसवाडच्या टेकडीवर हे आत्मचरित्र कोणी लिहिले? ऑप्शन आहेत इंदुताई पटवर्धन, अनुताई वाघ, गोदावरी परुळेकर, मेघा पाटकर. तर अनुताई वाघ हे त्याचे अचूक उत्तर आहे. 1857 पूर्वी कोणत्या आदिवासी जमातीने बिहार राज्यात उठाव केला? सथाळ, कोलाम, बंडगर, गोंड. तर 1857च्या पूर्वी सथाळ या आदिवासी जमातीने बिहार राज्यात उठाव केला. महाराष्ट्र माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कोणत्या महिन्यात लागू झाला? डिसेंबर 2005, नोव्हेंबर 2005, सप्टेंबर 2005, ऑक्टोबर 2005. तर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा कायदा ऑक्टोबर 2005 महिन्यात लागू झाला. वेद समाजाची स्थापना रिकामी जागा येथे झाली. बॉम्बे, लखनौ, कलकत्ता, मद्रास. तर वेद समाजाची स्थापना मद्रास येथे झाली. जातीभेदाला आव्हान देण्यासाठी शूद्र, श्रमिक वर्ग आणि अतिशूद्र अस्पृश्य यांनी एकत्र यावे असा प्रस्ताव महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणी मांडला? Vinoba Bhave, B.R. Ambedkar, Bal Gangadhar Tilak, Jyotirao Phule. तर ज्योतिराव फुले हे त्याचे अचूक उत्तर आहे.
भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 मध्ये रिकामी जागाचा उल्लेख आहे. संघराज्याचे नाव आणि प्रदेश, नवीन राज्यांना स्वीकृती किंवा स्थापना, पाकिस्तानातील काही स्थलांतरितांचे नागरिकत्वाचे अधिकार, संविधानाच्या प्रारंभाच्या वेळी नागरिकत्व. तर ऑप्शन क्रमांक 4, संविधानाच्या प्रारंभाच्या वेळी नागरिकत्व याचा उल्लेख कलम 5 मध्ये करण्यात आलेला आहे. पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या दक्षिणेकडील भागाला रिकामी जागा म्हणतात. कन्नड मैदान, उत्तरी सरकार, मलबार किनारपट्टी, कोरोमंडल किनारपट्टी. तर याला कोरोमंडल किनारपट्टी असे म्हणतात. नदी उपनदी यांचे खालीलपैकी कोणते संयोजन योग्य आहे? ब्रह्मपुत्रा कोसी, सिंधू चंबळ, गोदावरी मांजरा, गंगा लोहित. तर गोदावरी मांजरा हे योग्य जोडी आहे. सन 1857च्या युद्धाच्या वेळी हा भारताचा गव्हर्नर जनरल होता. Lord Curzon, Lord Ripon, Lord Canning, Lord Dalhousie. तर लॉर्ड कॅनिंग हा 1857च्या वेळेस भारताचा गव्हर्नर जनरल होता. कमवा आणि शिका ही संकल्पना मूळ कोणाची आहे? महात्मा फुले, विठ्ठल रामजी शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुख. तर कमवा आणि शिका ही संकल्पना कर्मवीर भाऊराव पाटील यांची आहे. शहाजी महाराजांचे मराठवाड्यातील मूळचे गाव कोणते? वेरूळ, सिंदखेड राजा, खुलताबाद, औरंगाबाद. तर शहाजी महाराजांचे मराठवाड्यातील त्यांचे मूळ गाव हे वेरूळ आहे. दत्तक कुळाचा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारले? Lord Lytton, Lord Dalhousie, Lord Ripon, Lord Canning. तर लॉर्ड डलहौसी यांनी संस्थाने खालसा करण्याचे धोरण स्वीकारले. करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधींनी कोणत्या चळवळीत दिला? असहकार चळवळ, दांडी सत्याग्रह, चले जाव चळवळ, सविनय कायदेभंग. तर चले जाव चळवळीच्या वेळेस करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधींनी दिला होता.
हिंदी चित्रपटसृष्टीत पंचम या नावाने कोण ओळखले जाते? सचिव देव बर्मन, राहुल देव बर्मन, व्ही शांताराम, किशोर कुमार. तर राहुल देव बर्मन हे त्याचे अचूक उत्तर आहे. राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले गेले? 1901, 1911, 1947, 1950. तर राष्ट्रगीत जनगणमन हे 1911 मध्ये सर्वप्रथम गायले गेले होते. आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले? राणी लक्ष्मीबाई, लक्ष्मी नायडू, सरोजिनी नायडू, लक्ष्मी स्वामीनाथन. तर ऑप्शन क्रमांक 4 लक्ष्मी स्वामीनाथन हे त्याचे अचूक उत्तर आहे. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? सत्येंद्रनाथ, रामकृष्ण, नरेंद्र दत्त, शंकर स्वामी. तर स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव नरेंद्र दत्त होते. निळी क्रांती म्हणजेच ब्लू रिव्होल्युशन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? शेती उत्पादन, दुग्धोत्पादन, मत्स्योत्पादन, जलसिंचन. तर ब्लू रिव्होल्युशन हे मत्स्य उत्पादन याच्याशी संबंधित आहे. वसंतराव नाईक राज्य कृषी व्यवस्थापन संस्था कोठे आहे? औरंगाबाद, पुसद, यवतमाळ, नागपूर. तर ऑप्शन क्रमांक 4 नागपूर हे त्याचे अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्रास लागून नाही? तेलंगणा, ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक 2 ओरिसा हे त्याचे अचूक उत्तर आहे. मुंबईचा सिंह कोणास म्हणत होते? दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, जगन्नाथ शंकर सेठ, भाऊ दाजी लाड. तर फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखले जात होते. न्यू इंडिया वृत्तपत्र कोणी सुरू केले? लाला लजपत राय, ॲनी बेझंट, लोकमान्य टिळक, बिपिन चंद्र पाल. तर ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया वृत्तपत्र सुरू केले. भारतीय ॲथलेटिक फेडरेशनच्या ॲथलीट कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? देवजीत सैकिया, अंजू बॉबी जॉर्ज, ज्ञानेंद्र प्रताप सिंग, बहादूर सिंग सगू. तर ऑप्शन क्रमांक 2 अंजू बॉबी जॉर्ज हे त्याचे अचूक उत्तर आहे.
नासकॉम फाउंडेशनच्या CEO कोण आहेत? ज्योती शर्मा, अंजू बॉबी जॉर्ज, भुवनेश कुमार, बहादूर सिंग सगू. तर ज्योती शर्मा हे त्याचे अचूक उत्तर आहे. भारतीय अन्न निगम म्हणजेच FCI चे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक MD म्हणून कोणाची निवड झाली? अंजू बॉबी जॉर्ज, आशुतोष अग्निहोत्री, देवजीत सैकिया, तुहिन कांता पांडे. तर आशुतोष अग्निहोत्री हे त्याचे अचूक उत्तर आहे. Unique Identification Authority of India चे CEO कोण आहेत? भुवनेश कुमार, ज्ञानेंद्र प्रताप सिंग, तुहिन कांता पांडे, बहादूर सिंग सगू. तर याचे अचूक उत्तर आहे भुवनेश कुमार. BCCIच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली? अंजू बॉबी जॉर्ज, देवजीत सैकिया, आशुतोष अग्निहोत्री, अमृत मोहन प्रसाद. तर देवजीत सैकिया हे त्याचे अचूक उत्तर आहे. 2025 मध्ये भारतीय अथलेटिक्स महासंघाचे म्हणजेच AFI चे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? बहादूर सिंग सगू, अंजू बॉबी जॉर्ज, देवजीत सैकिया, भुवनेश कुमार. तर बहादूर सिंग सगू हे त्याचे अचूक उत्तर आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे नवे अध्यक्ष आणि सचिव कोण आहेत? V Narayanan, Sreedhara Panicker Somanath, Ashutosh Agnihotri, Amrit Mohan Prasad. तर V Narayanan हे त्याचे अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.